नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. तुम्ही बघू शकता, आता आपण जत्रेमध्ये आलो आहोत आणि जत्रेमध्ये प्रत्येक लहानातली लहानात 10 रुपयापासून गोष्ट मिळत आहे. बघू शकता, इथं बोर्ड लावलाय 10 रुपये सेल असा आणि प्रत्येक गोष्ट इथं 10 रुपये. मिठाई सुद्धा आहे, खाजा आहे, परत लाडू आहेत. आपला कोकणामधला सगळ्यात फेवरेट असा खाजा वगैरे आपण इथं बघू शकता. त्यानंतर ही कोणती मिठाई आहे काय मला माहित नाही, आयडिया नाही. आपल्या आंबावडी सुद्धा इथं आपण बघू शकता. तर तुम्ही नक्की भेट द्या मालवणी जत्रा 2024 काळाचौकी आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला कोणते मसाले पाहिजे असतील, लोणचे पाहिजे असतील तर या काकूंचा स्टॉल पण आहे. इकडे मिरचीचं लोणचं, लसूणचं लोणचं, परत आंबा फ्राय लोणचं, मिक्स तिखट, परत गोडा लोणच्यामध्ये पण खूप प्रकार आहेत तिथं बघू शकता. परत चटण्या पण आहेत इकडे, सगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत, तिळकुट आहे. ठीक आहे.
मैं आया था मेले में, भाई का मैं सब्सक्राइबर हूँ, भाई से मैंने मिला अभी। और आप भी सब्सक्राइब करो, लाइक करो, फॉलो करो भाई को.
आता तुम्ही बघितलं असेल, आमचे थोडे सबस्क्रायबर भेटलेले, तर चांगलं वाटलं असं सबस्क्रायबर भेटल्यावर. इथे तुम्ही पुन्हा बघू शकता, खूप चांगल्या प्रकारच्या व्हरायटी मध्ये आपल्याला मसाले वगैरे भेटू शकतात. कोंबडी वडे आहेत, मालवणी मसाला आहे, संडे स्पेशल मच्छी मसाला, गरम मसाला, गावठी हळद, आपले लाडू आहेत, गाठे आहेत, तर पोहे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. दादांचा बॅनर दाखवा जर कोणाला कॉन्टॅक्ट मध्ये पाहिजे असेल तर. तर मित्रांनो, थोडं थोडं पुढे चालत आलो की आपल्याला इथं मुखवास पण बघू शकतो आपण. इथं सगळ्या प्रकारचे मुखवास इथं अवेलेबल आहेत. बघू शकता किती प्रकारचे मुखवास इथे आहेत. त्यानंतर जेलीचे प्रकार आहेत, परत लहान मुलांसाठी चॉकलेट्स वगैरे पण इकडे चांगल्या प्रकारे आहेत. तर मित्रांनो, आता सीन असं आहे, जर तुम्हाला जेवण बनवायला कंटाळा येत असेल तर तुम्ही या साईडला 2-3 हॉटेल पण आहेत, तिकडे तुम्ही स्पेशल असं मालवणी किंवा कोकणी जेवण तुम्ही खाऊ शकता. इथे तुम्हाला कोंबडी वडे, पापलेट फ्राय, कोलंबी फ्राय, सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, सगळ्या अशा गोष्टी मिळू शकतात इकडे. हे बघू शकता, सुका मटण, बांगडी कढी, चिकन मसाला आणि सगळेच्या सगळे असे जे गोष्टी आहेत त्या एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये आहेत. त्यानंतर इथे चांगले एक मोठे मोठे म्हणजे काय बोलतात मोठ्या मोठ्या पातेल्यामध्ये खिमा पण तुम्ही बघू शकता.
खिमा पाव पण तुम्हाला इथे मिळणार आहे. वरती तुम्हाला बघू शकता रेट, मटन पाव, मटन खिमा पाव, वजरी पाव, कलेजी पाव एकदम असं स्वस्तात आणि रिझनेबल प्राइस मध्ये आहे. त्यामुळे आपण इथं इझिली अफोर्ड करू शकतो, खाऊ शकतो. तर मित्रांनो, इथं पुन्हा एकदा हॉटेल आहे सागर किनारा फोंडा घाट म्हणून. इथे पण चांगल्या प्रकारचं जेवण, मालवणी कोकणी जेवण आता तुम्ही इथं बघू शकता. आता समोर जो आहे तो खिमा पाव वगैरे आहे, चिकन खिमा पाव, चिकन प्लेट, वजरी पाव, वजरी प्लेट असे सगळ्या गोष्टी आपल्याला इथे भेटणार आहेत. त्याच्यानंतर इथे खेकडा मसाला पण आहे, हा बघू शकता तुम्ही खेकडा मसाला, बिर्याणी, कोलंबी भात, सगळ्या गोष्टी इथं चांगल्या प्रकारे मिळणार आहेत आणि एकदम अफोर्डेबल प्राइस आहे, जास्त महाग नाहीये. तुम्ही नक्की भेट द्या. सगळ्यात फेवरेट असा खाऊ आपल्याला इथे दिसणार आहे. याच्यामध्ये चकली, बिस्किट, नमकीन बिस्किट, त्यानंतर बटर आहेत, अजून असे खूप कायच्या प्रकारचे नमकीन्स आहेत. तुम्ही या स्टोअरला पण नक्की व्हिजिट करा. त्यानंतर ज्या नळ्या खातो ह्याच्यामध्ये सुद्धा एक ॲडव्हान्स आणि पौष्टिक लेवलचं असं नळ्या आल्या आहेत आपल्याकडे. या नळ्या आहेत ना नाचणीच्या आहेत आणि इथं बघू शकता ते फायदे, हाडांची ताकद वाढवते, पचन क्षमता वाढवते आणि कितीतरी फायदे आहेत. तुम्ही या घेऊ शकता आणि तुमच्या पौष्टिक आहारामध्ये समाविष्ट करू शकता. त्यानंतर पूर्ण भारताला वेड लावलेला असं आदिवासी ऑइल तुम्ही बघू शकता, जेन्युइन असे आहेत, तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. यांचा नंबर सुद्धा इथं बघू शकता. कोकणी लोकांचा सगळ्यात फेवरेट खाना सुकी मच्छी तुम्ही इथे बघू शकता आणि गर्दी स्टॉल समोर तुम्ही बघू शकता किती आहे. याच्यामध्ये बांगडा, जवळा, कर्दी असे कितीतरी प्रकार आहेत. बोट्या सुद्धा आपल्याला इथे दिसतात आणि एकदम रिझनेबल प्राइस मध्ये तुम्ही हा स्टॉल सुद्धा व्हिजिट करू शकता. सिंगल स्टॉल आहे सुका मच्छीचा, प्रत्येक कोकणी माणसाला आवडणारी अशी मच्छी, नॉन कोकणी लोक सुद्धा ट्राय करू शकता, खूप चांगली लागते. आणि कधी तुम्ही ट्राय केली तर मला प्रतिक्रिया तुमची सांगा की तुम्हाला कशी वाटली. आपण थोड्याच वेळात दादाकडनं माहिती घेणार आहोत सगळ्या गोष्टींची. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना एकदम अशा खारवलेल्या आहेत, सुकवलेल्या आहेत आणि 3 ते 4 महिने लागतात उन्हात एकदम कडक अशा सुकवल्या जातात. ह्या बघू शकता मोठ्या मच्छींचे तुकडे, आमच्या कोकणात त्याला बोटे बोलतात, ते सुद्धा इथं आहेत.
ही मुशी आहे, मोरीचा मासा आहे. हा हलवा आहे, हा शेंगटा आहे, ही खाऱ्यामध्ये सुरमई आहे, हे बांगडे आहेत, हे वाकटी आहे, बडे बोलतात त्याला.
हे बघ. हे बळे आहेत, बळे. हे दोडकार आहे, डोमी बोलतात. आणि हे बोंबील, जवळा कर्दी.
मित्रांनो, हे आमच्या काकांचा स्टॉल आहे. हे आमचे काका बघू शकता, ह्यांच्याकडे पण चांगल्या व्हरायटीमध्ये मसाले वगैरे बघू शकता. काश्मीरी मिरची पावडर, स्पेशल मालवणी मसाला, त्यानंतर कुळीत पीठ, त्याने अजून खूप काही असे मसाले आहेत. त्याच्यानंतर हे गाव स्पेशल भाजलेले काजू सुद्धा बघू शकता आणि यांचा ब्रँड सुद्धा आहे धुरी बंधू म्हणून. आणि हे काका यांनी खूप मदत केली आहे माझ्या स्टॉलला लावण्यामध्ये, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद बोलतो मी.
बघा, हे ताटातली आंबा पोळी प्रोडक्टची माहिती देतो.
हा हा, त्याच्यानंतर हा.
हे धुरी बंधू, कुडाळ पिंगुळी इथून आलो आहे. माझं हे आंबा पोळी आहे, ताटातली आंबा पोळी. हे बघा प्रोडक्ट, ताटातली आंबा पोळी. साठ म्हणतात त्याला, गावाला साठ म्हणतात त्याला. ताटामध्ये घालतात, सुकवतात ती आणि नंतर काढून मग त्याची पॅकिंग करतात. त्याच्यानंतर आमचा हा घरगुती जाडा आगळ आहे, कोकम आगळ. हा मार्केटमध्ये कुठे जास्त भेटत नाही. हा घरगुती जाडा आगळ, हा अर्धा लिटर 140 रुपये. याचा थिकनेस जाडा येतो आणि आंबटपणा याला जास्त असतो. इतर आगळ असतात ते 4-5 थेंब टाकावे लागतात, हे फक्त 2 बुज टाकला तर खूप झालं याच्यामध्ये. तिसरा आहे आमचा हा चुलीत भाजलेला काजू. चुलीत भाजलेला काजू हा मुंबईमध्ये फक्त आमच्या स्टॉलवर फक्त भेटतो, फक्त आम्हीच तो मुंबईमध्ये आणतो. बाकी त्याला मेहनत खूप असते, कारण फोडा बिडायची याची मेहनत असते, त्याच्यामुळे ते जास्त कोण करत नाही. त्यानंतर आमचा हा स्पेशल मालवणी मसाला आहे, डंकात कुटलेला घरगुती मसाला आहे हा. हा मसाला मार्केटमध्ये हा सगळ्यात जास्त जातो. आता आम्ही होलसेल वगैरे इथे मुंबईमध्ये करतो, त्याच्यामध्ये हा आमचा मसाला जास्त चालतो. आता मी काळाचौकी आपलं कांदिवलीला केला होता, तिथे हा माझा 80 किलो गेला होता. त्यानंतर भांडुपला होतो कोकण नगरला, तिथे हा 60 किलो मसाला गेला होता. एकदा जर कस्टमर येऊन जरी पाव किलो जरी घेऊन जातील ना, तर परत येणार आणि हे 2 ते 3 किलो मसाला नेणार. हा स्पेशल आहे असा मसाला. त्यानंतर ही जातार दळलेली पिठी आहे, कुळीत पिठी, स्पेशल कुळीत पिठी. ही जातार दळलेली पिठी आहे, हे रेडीमेड आहे. याच्यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ टाकायचं आणि डायरेक्ट बनवायचं. आणि इतर प्रोडक्ट आमचे आहेतच हे सगळे.
मित्रांनो, काकांनी इथे थोडेसे भाजलेले काजू दिलेत खायला, ते मी आता तुम्हाला खाऊन सांगतो कसे वाटतंय. चांगले आहेत, गावठी टेस्ट आहे. मला हे माहितीच आहे कारण मी सुद्धा कोकणातला आहे. परंतु तुम्हाला जर कोणाला काही घ्यायचं असेल या सगळ्या वस्तूंमधून तर या नंबर बघू शकता. मी तुम्हाला नंबर कॅप्शन मध्ये टाकतो, खाली जो नंबर येईल त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून सगळं मागू शकता किंवा व्हिजिट करू शकता.
हे तुम्हाला घ्या दादा.
त्यांना द्या.
हे बघा, इथं यांच्याकडे तुम्ही इथं बघू शकता आंबावडी आणि असे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत. कैरीचं चॉकलेट वगैरे, हे कैरीचं चॉकलेट आहे. त्याच्यानंतर हे दुसरं पेरूचं चॉकलेट वगैरे, असे वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स पण काकांकडे अवेलेबल आहेत. तर सगळ्या प्रकारचे पापड आहेत, कुरडई आहेत. बघू शकता वेगवेगळ्या किती प्रकारचे असे कुरडई आहेत. नाचणीचे वगैरे पण इथं दिसत आहेत आपल्याला. त्यानंतर मसाला पापड वगैरे, कुरडया, लोणचं वगैरे पण काकींकडे बघू शकता. त्यानंतर नळ्या सुद्धा आहेत आपल्याकडे, फेण्या पण आहेत तिथं आपण बघू शकता. आता आपण आलो लोणच्याचा खूप अशा व्हरायटी मध्ये. इथे बघू शकता आवळ्याचं लोणचं आहे, कैरीचं लोणचं आहे, लिंबूचं मिक्स आवळा, परत आवळा आणि मुरांबा आहे, वेलाचे आहे, कारल्याचं, भोकराचं लोणचं आहे, भरलेले मिरचीचं लोणचं आहे, हिरव्या मिरचीचं आहे, त्याच्यानंतर मिक्स लोणचं आहे, मुरांबा पण आपल्याला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता इथं व्हरायटी किती आहे. आंब्याच्या लोणच्यापासून कारल्याचं लोणचं आहे. मी पहिल्यांदा ऐकतोय की कारल्याचं लोणचं सुद्धा भेटतं आणि ते इकडे अवेलेबल आहे. इथं बघू शकता सुका, थोडा सुक्कामध्ये पण आहे. मित्रांनो, भरलेली भरलेली मिरची मोठी जी असते त्याचं पण लोणचं आहे. त्याच्यानंतर खूप अशी व्हरायटी आहे. यांचा नंबर दाखवा जरा स्क्रीनवर. आणि स्पेशालिटी म्हणजे असं आहे की इथं लिहिलं आहे महाराष्ट्राच्या घरगुती लोणचं, त्यामुळे तुम्ही ट्रस्ट करू शकता आणि बघू शकता केवढी व्हरायटी आहे लोणच्याची. ती सुद्धा चांगली व्हरायटी आहे. इथे आपण दाबेली बघू शकता, त्याच्यानंतर पापड बघू शकता, त्या साईडला पिझ्झा आणि बर्गर सुद्धा आहे. आणि ह्याच्या पिझ्झा आणि बर्गरची प्राइस मी विचारली, प्रत्येकी 50-50 रुपये प्राइस आहे. त्यानंतर आपण इथे फ्राईड राईस बघू शकता, ग्रेव्ही मंचुरियन बघू शकता, इथे नूडल्स सुद्धा भेटणार आहेत आपल्याला. अशी खूप अशी चांगली व्हरायटी आपल्याला इथे भेटणार आहे फास्ट फूडची. त्यानंतर या साईडला आलो तर आईस्क्रीमचे दुकानं सुद्धा आहे. म्हणजे जे फूडी लोक आहेत त्यांच्यासाठी खूप अशी जन्नत सारखं आहे. हे बघू शकता, फक्त 20 रुपये सॉफ्ट आहे, 20 रुपये. त्याच्यामध्ये सुद्धा 2 ते 3 फ्लेवर भेटतील. त्यानंतर या साईडला पुढे आलो तर मित्रांनो, इथं आपल्याकडे दादांकडे पोटॅटो ट्विस्टर सुद्धा आहे, बघू शकता स्पायरल पोटॅटो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मोजिटो आहेत इथे अवेलेबल. त्याच्यानंतर हे बघा, एवढ्या प्रकारचे मोजिटो अवेलेबल. मित्रांनो, इथं टॅटूचं शॉप सुद्धा आहे. जर ज्यांना कोणाला आपल्या मेमरीज असं वाटतं की साठवाव्या तर तो तुम्ही करू शकता, एक टॅटू तुमच्या अंगावर हे करून, इंक करून. मित्रांनो, इथं घरगुती लाईव्ह किचन सुद्धा बघू शकता आपण. काकी आता इथे भाकरी की काकी काय बनवताय?
मी पुरणपोळी बनवते.
हा, काकी आता सगळ्यांची फेवरेट अशी, महाराष्ट्राची सगळ्यात फेवरेट अशी पुरणपोळी बनवतात. आणि हे सगळं किचन लाईव्ह आहे, तुम्ही बघू शकता. काकी एकदम लाईव्ह बनवतायत सगळं. सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या सुद्धा आहेत. मित्रांनो, स्पेशल म्हणजे असं इथे पिठलं आहे, आणि सगळं संपूर्ण जेवण मिक्स आहे, सॉरी व्हेज आहे आणि मिक्स भाजी सुद्धा इथे बघू शकता. इथे चांगला ठेचा आहे. त्यानंतर मित्रांनो एकदम रिझनेबल प्राइसेस मध्ये भांडी सुद्धा आपण इथे बघू शकता. प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे इथे जे किचन मध्ये यूज केली जाते. मित्रांनो थोडासा साऊंड मध्ये एरर येऊ शकतो कारण बॅकग्राऊंडला स्पीकरचा आवाज खूप येतोय. प्रत्येक गोष्ट इथं बघू शकता, पॅन पासून चमच्यापासून जाळणीपर्यंत प्रत्येक गोष्ट इथे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर मित्रांनो थोडासा पुढे आल्यानंतर आपण इथे वर आलो. इथे सगळ्या प्रकारचे इमिटेशन ज्वेलरी इथे बघू शकता. यामध्ये हार आहेत, मंगळसूत्र आहेत, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बाजूबंद वगैरे पण बघू शकता. त्यानंतर कानातले आहेत, रिंग्स आहेत, त्यानंतर असे खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे हार आपण इथे बघू शकता. मंगळसूत्रांची सुद्धा व्हरायटी आहे. त्यानंतर इकडे या साईडला आलो तर आपण इथे नथी सुद्धा बघू शकता. एकदम अशा वेगळ्या टाईपच्या नथी तुम्ही इथं बघू शकता. या बघू शकता इथे अहोची नथ आहे.
अहोची म्हणत.
काकी तुम्ही काय बोलणार दोन से?
हे सगळे पारंपरिक दागिने आहेत हे आपले. ह्याच्यामध्ये आता मोहनमाळ, नंतर बकुळी हार, दुर्वा हार, हे सगळं काही आहे. याच्यामध्ये राणी हार आहे, शाही हार आहेत. हे साऊथ प्लेटिंग मध्ये येतात. हे आता नवीन पॅटर्न आलंय, हे पण आहे. हे सगळे आता नवीन ट्रेंडिंग मध्ये आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत. याच्यामध्ये मायक्रोचे दागिने आहेत. हे सगळे मायक्रोचे बांगड्या आहेत, डिझायनर बँगल्स आहेत. कलर जात नाही, खूप छान टिकतात. याच्यामध्ये पण व्हरायटी भरपूर सारी आहे. इयरिंग्ज आहेत आपले, इयर कप्स वेगवेगळ्या टाईपचे, ठुशी आहेत नवीन नवीन टाईपच्या विथ इयरिंग्ज असे चंद्रकोरीचे कानातले, हे सगळे जास्त फेमस आहेत. अशा टाईपमध्ये इयरिंग्ज आहेत जे आता असे घालू शकतो आपण.
तर आता आपण आलो आहोत आमच्या स्टॉलवर. हा बघू शकता लॉर्ड ऑफ मोमो, हा आमचा स्टॉल आहे. इकडे आपल्याकडे स्टीम मोमोज भेटतील आणि फ्राईड मोमोज भेटतील. आता 3 दिवस अजून बाकी आहेत, शुक्रवार, शनिवार, रविवार. तारीख पण मी तुम्हाला सांगतो, 27, 28, 29 डिसेंबर. तर तुम्ही नक्की व्हिजिट द्या आणि एकदम अफोर्डेबल प्राइस आहे, महाग नाही आहे काहीच. स्टार्टिंग आपली 55 रुपीज पासून चालू होते. आपल्याकडे व्हेज मोमोज आहेत, पनीर मोमोज आहेत, त्याचबरोबर चिकन मोमोज आहेत आणि ह्याच्यामध्ये स्टीम पासून फ्राईड मोमोज सुद्धा भेटतोय आणि आता फ्राय सुद्धा आपण चालू करणार आहेत. तर नक्की व्हिजिट द्या. तर मित्रांनो इथं आमचे जरा हे भेटलेत, मित्र भेटलेत, त्यांनी मोमोज खाल्लेत, ते सांगतील तुम्हाला की कशी चव लागली.
छान होते. माझं सजेशन आहे की तुम्ही पनीर मोमोज ट्राय करा. ऑथेंटिक आहेत आणि खूप टेस्टी आहेत. एकदा नक्कीच येऊन पहा.
तर मित्रांनो अजून एक आपला भाऊ भेटलाय, तो पण सांगेल की त्याला मोमोज कसे वाटले.
नाही, खरंच खूप चांगले होते. आम्ही पनीर स्टीम मोमोज खाऊन बघितले. येणार आहे आम्ही पण शनिवार रविवारी चिकन बिकन खायला पण येणार आहे.
जरा मोमोज दाखवूया आपण ह्यांना, आपल्याकडे कोणते कोणते मोमोज भेटतात इथे. हे बघू शकता, हे पनीर मोमोज आहेत आणि पूर्ण आता खाली असे पनीरचं वेगळं भांड आहे, व्हेजचं वेगळं भांड आहे आणि चिकनचं वेगळं भांड आहे. तुम्ही नक्की भेट द्या आमच्या स्टॉलला. हा बघू शकता आमचा बॅनर इकडे.
तर सगळ्यांची संपूर्ण भारताचीच काय, सगळं आता जगभरात सुद्धा पाणीपुरी फेमस झाले. त्या पाणीपुरीचा स्टॉल सुद्धा इथे आहे. त्यानंतर मुलींचे थोडेफार हेअर बँड्स आहेत आणि इतर गोष्टी सुद्धा आहे. मित्रांनो, साऊंड मध्ये थोडाफार हे होऊ शकतो, कारण बॅकग्राऊंडला आवाज बघू शकता, दशावतार चालू आहे. इथे बघू शकता दशावतार. मित्रांनो, सीन कसं आहे, दररोज संध्याकाळी 7 वाजता पारंपरिक असे इव्हेंट्स होतात. यामध्ये भजन होतं, दशावतार होतात, नमन आणि काय बोलतात संगीत, अशा खूप काही कार्यक्रम इथे होत असतात. आता सध्या इथे दशावतार चालू आहे, तुम्ही बघू शकता दशावतार. ते अजून 3 दिवस कार्यक्रम आहे. तुम्ही 3 दिवस इथे येऊन या संपूर्ण कार्यक्रमांचा लाभ घेऊ शकता. एकदम फुकट आहे, कोणताही पैसा लावायचा नाही आपल्या इथे. त्यानंतर मित्रांनो, इथे अजून एक गोष्ट आहे की 10 रुपयात पैठणी, प्रत्येक एका विजेत्याला 10 रुपयात पैठणी भेटणार आहे. फक्त 10 रुपयाचं लॉटरीचं तिकीट कसं असतं तसं एक कुपन घ्यायचं आहे आणि at the end of the day एका लकी विनरचं कुपन काढणार, त्या लकी विनरला आपल्या इथं पैठणी भेटणार आहे. मित्रांनो, ही बघू शकता पैठणी, ही आजच्या लकी विनरला पैठणी भेटणार आहे. फक्त 10 रुपयाचं कुपन काढायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये सुद्धा तुमच्या आयडियाज लिहा. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढे येणार आहोत आणि इथं खेळण्यासारखे खूप काय पाळणे आहेत, बघू शकता इथे किती लहान पोरांसाठी पाळणे आहेत. या साईडला बोट वगैरे आहे. त्यानंतर सगळ्यांची लहानपणीची इच्छा असते तसा हा पण आहे, बघू शकता. टॉय ट्रेन आहे इकडे. या साईडला पण लहान मुलांसाठी चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत. त्यानंतर मित्रांनो, प्रत्येक प्रत्येक ऍडल्टची जी सगळ्यात काय बोलतात ते, तो मिस करणारी गोष्ट असते ती सुद्धा आपण इथं बघू शकता. मी सुद्धा खूप मिस करतो, लहानपणी खूप उड्या मारायचो, आता नाही मारू शकत. त्यानंतर मित्रांनो, असा अमेरिकेत दिसणारा पाळणा सुद्धा इथं बघू शकता. फक्त हा लहान मुलांसाठी आहे, कारण याची हाईट वगैरे छोटी आहे. परत लहान मुलांसाठीच आहे, ऍडल्ट साठी नाही आहे तो, मोठ्या माणसांसाठी नाही आहे, लहान मुलांसाठी एकदम सेफ आहे. त्यानंतर सगळ्यात सगळ्यात फेवरेट, माझा फेवरेट मेरीगो राऊंड इथे बघू शकता, आकाश पाळणा मराठीमध्ये. तिकीट I think so 50 ते 80 रुपये असेल. अजून मी गेलो नाहीये, पण मी जेव्हा जाईन तेव्हा मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ मार्फत सांगेल. त्यानंतर मित्रांनो, इकडं पुढे पुढे आल्यावर असे वेगवेगळे गोष्टी बघू शकता लहान पोरांसाठी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, इथे ड्रॅगन सुद्धा आहे, बघू शकता. याच्यामध्ये खूप ऍक्सिडेंट होतात, पण काय काय जे ऍडव्हेंचरस लोक आहेत ते सुद्धा भाग घेतात त्याच्यामध्ये. तर आपण आता पुढे आलो तर इथं ब्रेक डान्स बघू शकता.
चक्कर येते इथं, मला मला आवडत नाही जास्त, कारण याच्यात चक्कर वगैरे येते, पण एक ॲडव्हेंचर म्हणून खूप चांगलं आहे. त्यानंतर लहान मुलांसाठी इथे बोटिंगची सोयी सुविधा पण अवेलेबल आहे. बोटिंग सुद्धा लहान पोरं इथं करू शकता. एकदम सेफ आहे. पाण्याची हाईट जास्त नाही, एकदम सेफ आहे लहान मुलांसाठी. त्यानंतर मित्रांनो, इथे टोरा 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 पण बघू शकता. हा बघा, जास्त गर्दी नाहीये. टोरा टोरा आपण इथे बघू शकतो. 70 रुपये, फक्त 70 रुपये तिकीट आहे इथे टोरा टोराची. त्यानंतर इकडे शूटिंगचं काय बोलतात, शूटिंगचं सुद्धा आहे इथे. एअर रायफलने आपण बलून फोडू शकतो इथे, शूटिंगचं सुद्धा आहे. त्यानंतर पुढे आल्यावर बालडीत चेंडू टाकतो तसं इथे मडक्यात चेंडू टाकण्याचा खेळ आहे. तिकीट I think so 50 रुपये असेल आणि समोर तुम्ही प्राइजेस बघू शकता. त्याच्यानंतर आता आपण पुढे पुढे आल्यावर कोणताच माणूस कधीच न जिंकणारा खेळ बघू शकतो, रिंग टाकण्याचा. ह्याच्यात मी तर आयुष्यात कधी जिंकलो नाहीये रिंग टाकण्याच्या खेळमध्ये, पण तुम्ही ट्राय करू शकता, तुमचं लक आजमावू शकता. आणि मित्रांनो, जुगार वगैरे तुम्ही खूप असं ऐकलं असेल, हा आहे खरा जुगार, कारण आपण इथं ह्याच्यात स्लॉटमध्ये बॉल टाकतो आणि हे आपल्यावर नसतं की कुठे जावं, तो बॉल कुठच्या खाच्यात जाईल आणि कुठचा नंबर येईल आणि आपल्याला कुठचा प्राइज लागेल. तर मित्रांनो, इथं फिर हेराफेरी मधली बंदूक सुद्धा वरती बघू शकता तुम्ही. हा गेम सुद्धा चांगला आहे. जो नंबर येईल त्या नंबरचा प्राइज आपल्याला इथं मिळतं मित्रांनो. आणि मित्रांनो, आता या इकडं आपण ड्रॅगन बघू शकता या साईडला. हे सुद्धा हे ॲडल्ट आणि चाइल्ड दोघांसाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडले की नाही ते कमेंट करा आणि तुम्हाला काय बोलायचं असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. त्याचबरोबर माझ्या ज्या आधीच्या व्हिडिओज आहेत त्या सुद्धा तुम्ही बघा आणि ज्या येणाऱ्या व्हिडिओज आहेत त्या सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. धन्यवाद.